Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शिवसेना पनवेल तालुका जनसंपर्क कार्यालय तसेच शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पनवेलचे आज दिनांक बावीस डिसेंबर रोजी उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री श्री भरत शेठ गोगावले, त्याचबरोबर यांचे बंधू रायगड जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख प्रमोद शेठ गोगावले, लताताई म्हस्के, शिवसेनेचे तालुका प्रमुख भरत जाधव, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पनवेल महानगर प्रमुख राजाभाऊ नलावडे, गोरख नागरगोजे, कैलास नेमाडे, पोपट मुसे, संतोष ढोबळे, मेहबूब शेख, चेतन मुंजळे, विकी मुंज मंजुळे, हरी नाईक, राणा चांद बागवान, शर्मिला देशमुख, पूनम मस्के, रंजना अर्जुन धोत्रे, कांता देवरस, सविता पवार, अमृता धोत्रे व इतर शिवसैनिक उपस्थित होते.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, आनंद दिघे साहेबांचा, भरतशेठ गोगावलेंचा.
धन्यवाद. अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटने शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांना आपण सर्व रायगडचा ढाण्या वाघ म्हणून ओळखतो, ज्यांची नुकतीच आता महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झालेली आहे, ते तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय नामदार श्री भरतशेठ गोगावले साहेब.
कोण वाजवते तर वाजू वाजू नको, वाजवू नको म्हणा, कोण वाजवते.
आणि आज या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आपले शिवसेना पनवेल तालुका प्रमुख श्री भरतदादा ज्ञानदेव जाधव आणि त्यांचे सहकारी राजाभाऊ नलावडे जे पनवेल महानगर प्रमुख आहे वैद्यकीय मदत कक्षाचे, यांच्या नूतन कार्यालयाचं आपण आज ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. रुग्णांना मदत करणं, रुग्णसेवक बनणं हे फार मोठं महत्त्वाचं काम आहे. लोकांच्या खूप जिव्हाळ्याचा हा प्रश्न असतो. आपल्या तुम्हाला सर्वांना माहिती असतं की प्रत्येकालाच हे आजकालचे जे उपचार आहेत ते सर्वांना परवडतात असे नाही आहेत, पण तुमच्यासारखे जे जे रुग्णसेवक आहेत ते अशा लोकांना योग्य ठिकाणी, योग्य हॉस्पिटल ठिकाणी नेऊन त्यांना त्यांच्यावर योग्य उपचार करून देतात. त्यांच्यामध्ये रुग्णांना त्या त्यांची जी फी असते, त्यांचे जे बिल असतं त्याच्यामध्ये सवलत मिळवून देतात. खूप पुण्याचं काम तुम्ही सर्व करत आहात. तुम्हा सर्वांना मी यासाठी शुभेच्छा देतो.
स्वराज्य प्रमुख छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून, वैद्यकीय ही एक गोरगरिबांसाठी अत्यंत खूप शिवसेनेने जो चालू केलेला उपक्रम आहे, जो आपले मंगेश चिवटे आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्यामार्फत तो कार्यक्रम आहे, त्याच्या अंडर मी काम करत आहे. आणि गरीब लोकांपर्यंत, गरीब लोकांना जे हॉस्पिटलचं फी बिल भरता येत नाही अशा लोकांना आपण पूर्ण टोटली मदत करत आहोत. जसं की एम जी एम हॉस्पिटल किंवा आपले डी वाय पाटील, तेरणा, परत
लाईफ लाईन
लाईफलाईन हॉस्पिटल इथं जी आपले मोठे मोठे ऑपरेशन वगैरे होतात तर ते आपण हे वैद्यकीय कक्षामधून त्यांना सवलत देतो किंवा मुख्यमंत्री सहायता निधीतून त्यांना निधी मिळवून देतो.
मोठे मोठे हॉस्पिटल
सगळ्या पनवेलकरांना, गरीब लोकांना एवढंच निवेदन आहे की तुमचं कुठलंही ऑपरेशन किंवा कुठलेही काही प्रॉब्लेम असतील वैद्यकीय क्षेत्रातले तर आम्हाला येऊन भेटा, आमच्याशी संपर्क करा, शंभर टक्के तुम्हाला न्याय मिळवून देईल.
आपल्या वैद्यकीय सेवेसाठी.
करण्यासाठी शिवसेनेचं पनवेल तालुका जनसंपर्क कार्यालय आज आम्ही सुरू केलेलं आहे. तसेच आम्ही आरोग्याचं, वैद्यकीय कक्षाचं दोन्ही आम्ही कार्यालय सुरू केलेले आहेत.
वैद्यकीय.
आजपासून आम्हाला इथे सर्व गोरगरिबांची सेवा करता येतील, कामगारांची सेवा करता येतील, आम्हाला झोपडपट्टीवासियांची सेवा करता येईल आणि आरोग्याचे कुठलेही असतील, महाराष्ट्रातले असतील किंवा पुन्हा राज्यातले असतील किंवा जिल्ह्यातले असतील, जे आमच्याकडे येतील रुग्ण, त्यांची आम्ही दोघंजणं सेवा करू. आमची टीम आहे मोठी, या टीमच्या माध्यमातून आम्ही करू. आम्हाला माननीय श्री बाळासाहेब ठाकरे, श्री आनंद दिघे साहेब, श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला जो गोरगरिबांचा वसा उचलण्यासाठी जी आणि सेवा करण्यासाठी जी आम्हाला संधी दिलेली आहे त्याचं आम्ही सोनं करू. तसेच भरतशेठ गोगावले यांचे बंधू श्री प्रमोद शेठ गोगावले, जिल्हा प्रमुख शिवसेनेचे रायगड जिल्ह्याचे, त्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन केलं. भरतशेठ बोलले की माझा दौरा मोठा असल्यामुळे मान आमच्या बंधूंना घेऊन जाऊन उद्घाटन करा आणि एका दिवशी धावती भेट मी देईन, तुमच्या कार्यालयाला भेट देईन, नक्कीच देईन. आणि त्यांनी एवढंच मान्य केलं की तुम्हाला आम्ही दोन ॲम्ब्युलन्स देणार आहे गोरगरिबांची सेवा करण्यासाठी. आत्ता मला बोलले ते भरत जाधव, गोरगरिबांच्या सेवेसाठी तुम्हाला झोपडपट्टी वासियांसाठी किंवा रायगड जिल्ह्याच्या ह्याच्यासाठी तुम्हाला आम्ही दोन रुग्ण सेवा वाहक देणार आहोत आणि ते माझ्या निधीत मी देणार आहेत. आत्ताच मान्य केलं. आत्ताच आम्ही प्र प्रमोद गोगावले साहेब यांच्या तोंडातनं ऐकलं आम्ही की भरतशेठ गोगावले पहिले सरपंच होते, सरपंचाची पायरी करत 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 आमदार झाले, त्यानंतर ते मंत्री महोदयापर्यंत पोहोचले आणि आज भरतशेठ गोगावले महाराष्ट्राचे जे रोजगार हमीचे जे त्यांना मिळालेले खाते, ते जे बेरोजगार लोक आहेत त्यांच्यासाठी रोजगार देण्यासाठी भरपूर लोकांना ते मदत करतील. तसेच पालकमंत्री पण त्यांना देण्याचं असं आम्हाला समजलेलं आहे. तरी आम्ही पनवेल तालुक्यातर्फे, जिल्ह्यातर्फे आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि भरतशेठ गोगावलेंना रायगड जिल्हा ते पालकमंत्री पद मिळालं तर अजून आम्ही सोने सोने संधू हे करू.